ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
प्रत्येक महिन्याला अमावस्या आणि पौर्णिमा ह्या येतच असतात. जग कितीही पुढे गेलं तर काही गोष्टी त्याला अंधश्रद्धा न मानता काही गोष्टी पाळल्या, काही गोष्टी टाळल्या तर प्रत्येकाच्या वैयक्तिक आयुष्यासाठी आणि संसारिक आयुष्यासाठी त्या फायद्याच्या असतात. अमावस्याला नेमक्या कोणत्या गोष्टी करू नयेत, कोणत्या गोष्टी टाळाव्यात याबद्दलचा हा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही नेहमीप्रमाणे पाहत आहे Tee Cha Jaagar news. अमावस्याच्या दिवशी मद्य पिऊ नये, तसंच मांसाहारही खाऊ नये. अशुद्ध पदार्थाचे सेवन करणेही टाळावे. अमावस्येच्या दिवशी कोणाशीही भांडण करू नये, तसेच नकारात्मक विचार मनात आणू नयेत. अमावस्येच्या दिवशी झाडू खरेदी करणे अशुभ मानलं जातं, त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढते असं म्हटलं जातं. अमावस्येच्या दिवशी केस कापणे, नखे कापणे अशुभ मानलं जातं. अमावस्येच्या दिवशी लग्न, गृहप्रवेश, केस कापणे अशी कामे टाळायला हवीत.
पाहत रहा Tee Cha Jaagar news.